रामकृष्ण हरी माऊली. श्री क्षेत्र रांजणगाव देवी येथील पंधराशे शतकामधील सिद्धेश्वर मंदिर. ह्या सिद्धेश्वरांचं मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण दगडी खांबावर बसवलेलं हे मंदिर आहे. संपूर्ण मंदिर हे दगडी बांधकामामध्ये बांधलेलं असल्या कारणानं याच ठिकाणी सुंदर अशा मूर्ती आहेत. विठ्ठल आणि रुक्मिणी, त्याच जवळ असणारं शेषनागाची मूर्ती आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि भुयारी मार्गामध्ये हे शिवशंकराचं पिंड आपल्याला पाहावयास मिळत आहे. भुयारी मार्गामध्ये अति सुंदर असं पिंड आहे. याच ठिकाणी वैकुंठवासी बनशी महाराज तांबे याच ठिकाणी वास्तव्याला होते. अति प्राचीन असं मंदिर आहे बघा. संपूर्ण मंदिर हे दगडी बांधकामाने बांधलेलं आहे. आपण याचं उत्सव मराठीवर पाहत आहोत. बघा, भुयारी मार्गामध्ये तर आपण बाहेर निघलेलो आहोत. सुंदर असं मंदिर. आपण आलात श्री क्षेत्र रांजणगाव देवी येथील अवश्य भेट द्या.